डॉक्टर अजय आशालता विनायक कांत Karanja lad शहरातील अतिशय अल्प काळामध्ये स्वकर्तृत्वाने प्रसिद्धीस आलेले तरुण, तडफदार व अष्टपैलू व्यक्तिमत्व. डॉक्टर अजय यांनी आपल्या आईवडिलांच्या वैद्यकीय सेवेला आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने व उच्चतम वैद्यकीय शिक्षणाने अधिक वृद्धिंगत केलं. कांत परिवाराने आपल्या कुटुंबियासोबत पूर्ण केलेल्या वैद्यकीय सेवेला तब्बल अर्धे शतक अधिक म्हणजे 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 55 वर्षाच्या कालखंडामध्ये अतिशय संघर्ष, परिश्रमातून झालेली सुरुवात आणि गेल्या 25 वर्षांपासून एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त करण्याचा प्रवास अतिशय उल्लेखनीय ठरतो. त्यामध्ये डॉक्टर अजयने आपल्या सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून समाजातील प्रत्येक घटकातील लोकांना आपल्या अचूक निदान व औषधोपचाराने आणि मार्गदर्शनाने प्रभावित केलं. आपल्या लाघवी व बोलक्या स्वभावाने प्रत्येकाचे मन जिंकून त्याचा समाजकारणामध्ये उपयोग करून घेतला. स्वतःच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने नगर परिषद, डॉक्टर्स असोसिएशन, IMA, Gurumandir Sansthan, Berar education society, Disha eye foundation, Karanja रक्तदान चळवळ, Vidarbha cancer relief centre, Sharad Vyakhyanmala, go green foundation अशा अनेक सामाजिक लोकोपयोगी नामांकित संस्थेमध्ये व संघटनेमध्ये आपले नेतृत्व सिद्ध करून त्यावरती आपली एक वेगळी छाप निर्माण केली डॉक्टर अजय यांनी. त्यांना कित्येक वर्षापासून साथ देणाऱ्या डॉक्टर अजय यांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी स्त्रीरोग तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर अनघा अजय कांत यांचा सुद्धा कांत हॉस्पिटलची प्रतिमा व प्रतिष्ठा वृद्धिंगत करण्यामध्ये डॉक्टर अजय इतकाच मोलाचा वाटा आहे हे सांगण्यामध्ये अतिशय अभिमान वाटतो. डॉक्टर आशालता व डॉक्टर विनायक यांनी 55 वर्षापूर्वी लावलेलं कांत हॉस्पिटल नावाचं हे रोपटं कित्येक रुग्णांना सावली देत आज दिमाखाने डौलामध्ये उभे आहे. कोविड काळामध्ये सुद्धा आपल्या स्वतःच्या हॉस्पिटलचा विचार न करिता उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे डॉक्टर अजय कांत यांनी वैद्यकीय सेवा देताना अत्यंत जोखीम पत्करून रुग्णांची सेवा केली. अशा अष्टपैलू कांत परिवार यांच्या कांत हॉस्पिटलला 55 वर्षे पूर्ण झाली. त्या निमित्ताने डॉक्टर अजय यांच्या मित्रपरिवाराकडून एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अजय यांच्यावरती प्रेम करणाऱ्या अनेक वेगवेगळ्या व्यवसायातील मान्यवरांनी doctor Ajay, doctor Anagha, doctor Ashalata Kant यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी doctor Sushil Deshpande, doctor Shardul Dongaonkar, advocate Juned Khan, Brijmohan Malpani, Sonu Gulalkari, doctor Nikhil Pathak, Sanjay Kakade, advocate Shekhar Deshpande, Amod Chaure, Sheetal Devda, Ashish Band यांच्यासह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.